Ratnagiri Today, रत्नागिरीकरांचा बुलंद आवाज.
हे जे आंदोलन आहे हे गेले 15 ऑगस्ट पासून चालू आहे. आजचा हा चौथा दिवस आहे. 3 रात्र उलटून गेलेले आहेत. हे आंदोलन भटक्या जाती जमातीबद्दलचं आहे. त्यानंतर रस्ते जे आहेत, महामार्ग असो किंवा जे रस्त्यांचे खड्डे बुजवण्याबद्दलचं हे आंदोलन आहे. आणि गेले 3 दिवस आणि आजचा हा चौथा दिवस जो आहे, 3 रात्र आणि आजचा चौथा दिवस आहे. प्रशासन ह्याची काहीच दखल घेत नाहीये. अधिकारी म्हणतात, कलेक्टर म्हणतात, ऍडिशनल कलेक्टर म्हणतात की जर काय असेल आंदोलन करताना तर त्यांनी आतमध्ये येऊन त्यांच्याशी बोलावं, ते इकडे येणार नाही. तर मला असं वाटतं प्रशासन जे हे जनतेचं प्रशासन नसून हे काय ठराविक लोकांचं म्हणजे नोकर असल्यासारखे ते लोक वागतात. ते त्यांचे कुठल्या ठराविक पार्टीचे कार्यकर्ते असल्यासारखे वागतात. ते जनतेचे कुठलेच प्रश्न समजून घेत नाहीयेत. आम्ही ह्या जनतेच्या प्रश्नांसाठी आंदोलन करतो. एवढे मोठे मोठे खड्डे आहेत, लोक कुत्र्या मांजरासारखी मरतायत त्या खड्ड्यात पडून, त्याची कुठे दखल घेतली जात नाहीये, नोंद होत नाहीये आणि जीव घेणं सगळा कारभार चाललाय. त्यासाठी आम्ही हे आंदोलन करतोय. आणि रस्त्याची स्थिती गेले 10 ते 11 वर्ष खूपच बिकट आहे. याकडे प्रशासन अजिबात लक्ष देत नाहीये आणि त्यामुळे आमची फक्त एवढीच मागणी आहे की प्रशासनाने हा विषय समजून घ्यावा आणि जिकडे कुठे कुठल्याही डिपार्टमेंटला असेल हे त्यांनी मांडावं. ते म्हणतात ते त्यांच्या अखत्यारीतलं नाही किंवा ते त्यांच्या हातातलं नाही, मग ठीक आहे ना, त्यांनी तो समजून त्यांनी तो पुढे नक्कीच कलेक्टर साहेब हे करू शकतात, पण ते हे करत नाहीयेत. तर त्यामुळे मला असं वाटतं राजकीय पक्षांचा दबाव असो किंवा काय कसलं, पण हे खूपच चुकीचं चाललेलं आहे. आणि जे आंदोलन करत आहेत परशुराम खेत्री ह्यांना डॉक्टरांनी पुढचे 12 तासामध्ये, 10 ते 12 तासामध्ये त्यांच्या जीवाला देखील धोका होऊ शकतो असं सांगितलेलं आहे. डॉक्टरांनी हे जनरल फक्त ते बोलले, त्यांनी काही लिखापडी काही दिलेली नाहीये. प्रशासकीय जे अधिकारी आहेत ते पण काय म्हणजे डॉक्टर जरी असतील नगरपालिकेमध्ये ह्याचे, तर ते काय ठोस लिखाणामध्ये देत नाहीये आणि ह्यांच्या जीवाला आंदोलन करतायच्या जीवाला देखील धोका होऊ शकतो, तर ह्याची कोणच दखल घेत नाहीये आणि हे खूपच दुर्दैवी आहे. आम्ही हे असंच आंदोलन हे करत राहणार, कारण का प्रशासनाला जिथपर्यंत, कारण का हे जे प्रश्न आहेत हे उपोषणकरित्याच्या घरातले प्रश्न नसून हे जनतेचे प्रश्न आहेत. हे जनतेचे प्रश्न आहे आणि काँग्रेस पार्टी हे नेहमीच जनतेसाठी सतर्क आहे आणि त्यामुळे काँग्रेस पार्टी असो, महाविकास आघाडी, इंडिया ब्लॉक, आम्ही ह्या वतीने आम्ही हे रस्त्यावर येऊ, कारण का जनता आता त्रस्त आहे आणि त्यामुळे जर हे जर आमच्या म्हणजे ते अजिबात ऐकत नाही. त्यामुळे आता आम्ही रस्त्यावर आता आम्ही येऊ आणि अशीच आंदोलन आम्ही करत राहू.
तुम्ही जो प्रश्न विचारलात ना तो उत्तरच आहे. म्हणजे हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्या आम्ही इथे म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचारला ना त्याचं म्हणजे आम्हाला म्हणजे क्लिअरच झालं की आम्ही जे प्रश्न घेऊन इथे बसलोय ते खरोखर जनतेच्या निगडीचेच आहेत, जनतेच्याच काळजीचे आहेत. आता मेन मुद्दे दोन आहेत. दोन मुद्दे असं की अनुसूचित भटक्या जमातीबद्दल जो त्यांनी आमचे मित्र खेत्री यांनी जो प्रश्न मुद्दा उचललेला आहे तो खरोखर खूप महत्वाचा आहे. तो काय फक्त काय एका पक्षाच्या वतीने किंवा एका आघाडीच्या वतीने असं नाही आहे, सर्व जनतेसाठी तो प्रश्न उचललेला आहे. दुसरी गोष्ट, आता गणपती येत आहेत 27 तारखेपासून, बरोबर आहे. आज तुम्ही स्वतः आलो, मी स्वतः माझी 10 मिनिटं तिथे कार जस्तंभ्यामध्ये अडकली, 10 मिनिटं, इथून 50 मीटर वरती आहे. रस्त्यांची एवढी दुरवस्था आहे, एवढी दुरवस्था आहे की मी तुम्हाला एक म्हणजे परवा पण एका पत्रकाराला मी सांगितलं की कॉन्क्रीटचे रस्ते झालेत ना, माझं चॅलेंज आहे, मी तुम्हाला 5 मिनिटात नेऊन दाखवतो, तिथे डांबराची नक्षी आहे, कामाचा म्हणजे काही ठाव ठिकाणा नाही. आता आपण मुद्द्यावरती या, जनतेला कळलं पाहिजे की मुद्दे काय आहेत. दोन मुद्दे, एक भटक्या जाती जमातीसाठी आम्हाला पण माहिती आहे की तो विषय हा विधानसभेतच होऊ शकतो, पण आमचे जे कोण खरे जे इकडचे काही जिल्ह्याचे जे कलेक्टर आहेत त्यांचं काम आहे नाही, त्यांना आम्ही निवेदन देणार, ते वरती देणार. पण एवढी मुजुरी अशी आहे की ते आम्हाला इकडे येऊन भेटत पण नाही आहेत, विचारपूस पण करत नाहीत. हे काम त्यांचं आहे ना, इकडच्या जनतेचे रक्षण करते कोण आहेत, पालक कोण आहेत, तर ते कलेक्टर्स आहेत ना पुऱ्या जिल्ह्याचे, त्यांनी स्वतः आला पाहिजे ना, त्यांनी हे मुद्दे संपवले पाहिजेत ना. चला आम्ही ते मुद्दे घेतलेत, त्यांनी येऊन त्यांना कोणाचा दबाव आहे, कोणाची भीती आहे, त्यांना आले पाहिजे होते. आता त्यांनी प्रश्न मिटला असता, काही तर त्याच्यावर झाला नसता ना. एक लक्षात ठेवा, तुमचा प्रश्न पुढचा हे पण असेल की जर ते आले नाही तर तुम्ही काय करणार? आम्ही इथे आमरण उपोषण करणार म्हणजे करणार, आम्ही आंदोलन करणार म्हणजे करणार. ही जी मुजुरी आहे ही संपवल्याशिवाय आम्ही राहणार नाही म्हणजे नाहीच. आम्ही जनतेसाठी आहोत आणि शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही जनतेसाठी राहणार, एवढं माझं म्हणणं आहे.